मंडळी, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम संपल्यानंतर निलेश साबळे आता प्रेक्षकांसाठी नवीन काय घेऊन येणार असा विचार करत असताना आता निलेश साबळे लवकरच कलर्स मराठीवर एक नवा कोरा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. तर या नव्या कोऱ्या कार्यक्रमाचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. तर या नव्या कार्यक्रमात निलेशसोबतच प्रसिद्ध विनोदी अभिनेते भाऊ कदम आणि ओंकार भोजने ही जोडगोळीसुद्धा पाहायला मिळणार आहे. सध्या भाऊ कदम आणि ओंकार भोजनेचं करून गेलं गाव हे नाटक लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. तर निलेश साबळे पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं लेखन, दिग्दर्शन आणि सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळताना दिसणार आहे. तर या तिघांसोबतच या मालिकेत आणखी काही कलाकार झळकणार आहेत. यामधील पहिले कलाकार आहे ती म्हणजे चला हवा येऊ द्यामधीलच स्नेहल शिदम ही सुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. तर स्नेहल सिदमचे चला हवा येऊ द्यामधील स्किट खूपच लोकप्रिय झाले होते. यासोबतच रोहित चव्हाण हा सुद्धा चला हवा येऊ द्यामधील सदस्य या नव्या कोऱ्या कार्यक्रमात झळकणार आहे. यासोबतच सुपर्णा श्याम ही अभिनेत्रीसुद्धा या नव्या कोऱ्या कार्यक्रमात झळकणार आहे. सुपर्णाने थर्स्ट, लुकाछुपी, don't वरी हो जाएगा अशी नाटकं तर माझ्या प्रियाला प्रीत कळेना आणि दुहेरी अशा मालिकेंमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर निलेश साबळे, भाऊ कदम, ओंकार भोजने, स्नेहल सिदम, रोहित चव्हाण आणि सुपर्णा श्याम असे काही कलाकार या नव्या कोऱ्या मालिकेत झळकणार आहेत. तर मंडळी, हसताय ना हसायलाच पाहिजे असा नवा कोरा कार्यक्रम येत्या 20 एप्रिलपासून कलर्स मराठीवर शनिवार आणि रविवारी रात्री 9 वाजता प्रसारित होणार आहे. तर या नव्या कोऱ्या कार्यक्रमासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.